मान जे काही पुढं जे काही आपण उपसमितीकडनं जरांगे पाटील साहेबांना जे काही हे त्यांच्या उपोषणाला आपण सोडण्यासाठी जे काही उत्तर दिलं, मग GR त्याचा काढून दिला. त्यात आपण SOP आता तयार करून दिलेल्या आहेत आणि त्या SOP आपण सगळीकडे पोच केलेल्या आहेत. आणि त्याच्यामध्ये काय काय बघावं, काय काय तपासावं, काय कागद, शेवटी कुठलाही दाखला कुठलाही काढायचं म्हणलं म्हणजे नुसतं कुणबीच नाही, कुठल्याही जातीचा दाखला काढायचा म्हणलं तरी काहीतरी कागद आपल्याला दाखवायला तर पाहिजे रेकॉर्ड म्हणून, काही ना काही तर त्याप्रमाणे आपण ती कागद हे केलेली आहेत. आता त्याच्यात जे पात्र झाले त्यांना आपण दाखले जे आहेत ते आज आपल्या मराठवाडा मुक्ती संग्रामाच्या निमित्तानं दिलेत. याच्यावरनं आमचं सांगणं म्हणजे एवढंच आहे समाजाला, मराठा समाजाला, की सरकार हे दिलेल्या निर्णयावर ठाम आहे. जे योग्य आणि गरजू आहेत त्यांना दाखले मिळावेत, बोगस दाखले दिले जाऊ नयेत, ही आमची स्पष्ट भूमिका आहे. त्याच्यासाठी ही SOP करून दिलेली आहे. कुणाला ट्रेनिंग, मला वाटते कलेक्टर मॅडमनी सगळ्यांचं ट्रेनिंग घेतले, ट्रेनिंग घ्यायला सांगितलं होतं आम्ही सगळ्यांचं किंवा काय काय कागदपत्र बघायची, ते परत वंशावळ कमिटी आहे त्यांच्याकडनं ते व्हेरीफाय करून घ्यावं वगैरे वगैरे.
डीपीसीची बैठक संपन्न झालेली आहे, काय महत्वाची?
नाही, ते सगळं हे करून घ्यावं असंही त्याचं आता ही सुरुवात झालेली आहे.
डीपीसीची बैठक आज संपन्न झाली, काय
नाही, अतिशय चांगली बैठक झाली, खेळीमेळीच्या वातावरणात झाली. काही सूचना नवीन आल्या, त्याप्रमाणे आपण काही बदल केलेले आहेत. आपलं मेन म्हणजे ह्याचा विषय जो होता, मागं आपण 7 लाख रुपये जनसुविधेतनं आपल्या स्मशानभूमी बांधायला देत होतो, आता आपण ते 10 लाखाचं केलंय, 10 लाख रुपये आपण आता देणार आहे. थोडंफार MSCB चे काही कामं रखडलेली आहेत, संबंधित कॉन्ट्रॅक्टर जो आहे हा कामं करत नाही अशी एक चर्चा झाली, तर त्याच्याकडनं ही कामं काढून घ्यावीत. त्याचबरोबर शाळा दुरुस्तींबद्दल पण लोकप्रतिनिधींनी आप्पांनी वगैरे विषय मांडले किंवा शाळा दुरुस्त झाल्या पाहिजेत. काही तर शाळा अशा आहेत की निजामकालीन शाळा आहेत, त्या कधी पडतील आणि काय होईल सांगता येत नाही. तर त्याच्यावर पण हे झाले किंवा जेवढी कमाल मर्यादा आपली आहे तेवढी आपण तरतूद करू, पण त्याच्यावर जी लागेल ती राज्य सरकार थोडंफार मग CSR वगैरे असं काय करता आलं किंवा आपत्ती याच्यातनं काय करता आलं तर आपण असं करू, अशी झाली बऱ्यापैकी म्हणजे पॉझिटिव्ह चर्चा झाली सर.
सर, लातूर शहराच्या बायपासला स्ट्रीट लाईट आजही बंद आहे. तुम्ही सुरुवातीला आले त्यावेळेस पण बंद होते आणि आजही बंद आहे.
नाही, त्याचं काय टेक्निकली झालं असेल तर दुरुस्ती करायला नक्की सांगेन मी.
कायम बंद असतात सर?
नाही, कायम बंद असेल तर चुकीचं आहे, पण परत एकदा सूचना दिल्या जातील किंवा ह्या सुरू ठेवल्या पाहिजेत. आणि थोडंफार महानगरपालिकेनं लक्ष घालावं, महानगरपालिकेच्या हद्दीच्या बाहेर आहेत किंवा होत्या असं म्हणतात ते पण थोडं लक्ष घालावं. शहराच्या आजूबाजूचाच भाग आहे, काही वेगळा भाग नाही आहे.
सर, सरसकट शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची चर्चा होती, मात्र काही ठिकाणी असं झालेलं आहे की मोठ्या प्रमाणात ज्या जमिनी आहेत नदीकाठच्या, त्या 15-15, 20-20 फूट खरडून गेलेल्या आहेत. तिथे शेती शिल्लक नाही राहिली. त्यांचे नेमके त्या शेतकऱ्यांबाबत काय भूमिका राहील?
त्याला आम्हाला काही आता राज्य सरकारकडे आम्ही आजच्या DPDCला जे चर्चा झाली या सगळ्याच बाबतीमध्ये मी आणि बाबासाहेब पाटील आम्ही कॅबिनेटमध्ये नक्की हा विषय आणि इथल्या सगळ्या शेतकऱ्यांच्या भावना ज्या लोकप्रतिनिधी मांडल्या त्या आम्ही नक्कीच CM दोन्ही DCM पर्यंत मांडू आणि मदत पण चांगली देण्याचा प्रयत्न नक्की करू. आणि राहिला विषय जमिनीचा, तर त्यासाठी काही इरिगेशन विभागाची काही मशिनरी वगैरे आम्हाला त्यांना उपलब्ध करून देता आली मेकॅनिकल डिव्हिजनची, तर तो प्रयत्न आम्ही करू की त्याच्यामुळे जमीन त्यांना परत पूर्ववत शेतीलायक करता येईल.
तर महत्वाचा विषय आहे, मसलगा मध्यम प्रकल्प खचला आहे, तिथलं पाळू खचलेली आहे आणि कधी कुठल्या वेळेस तो फुटण्याची शक्यता आहे.
मी नाही, मी नाही, आत्ताच आपण सांगितलं त्यावर माझ्यापर्यंत आले, पण मी नक्की माहिती घेतो आणि CE असतील तुमचे आपले काय संभाजीनगर तुमचे याचे यांना पण सूचना दिल्या जातील की बाबा त्यांनी लक्ष ठेवून राहावं, काय असेल ती तात्पुरती डागडुजी दुरुस्ती वगैरे करून ठेवावी, ज्यांना धोका होणार नाही एवढं तरी त्यांनी करून ठेवावं.